नमस्कार, तर मी कंचन, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर
पहले क्या बोला? चल जा.
आज जात आहोत आपण प्रति शिर्डीला. असं समजून घ्या की शिर्डीलाच जात आहोत आपण. तिथं खूप छान असं जसं काय ओरिजिनल शिर्डी आहे ना तसंच मंदिर आहे, खूप छान असं. तर चला तर मग आपण तिथं जाऊन भेटूया. तर आम्ही आलो आहे आज प्रति शिर्डीला. तुम्हाला दाखवते मी प्रति शिर्डी, इतकं छान मंदिर आहे ना. तर शिर्डी असं समजून घ्यायचं शिर्डीला आलो आहे आम्ही. तर खूप खूप छान मंदिर आहे, बघून घ्या. तुम्हाला थोडं दाखवते मी, तिथे जाऊन बघूया आपण. पाऊस पडला नंतर पाऊस खूप पाणी साचलं इथे. एक वेळेस आम्ही आलो तेव्हा इतकं ऊन होतं, खूप चटके लागायचे इथं चालताना सुद्धा इतके चटके लागत होते ना तेव्हा, खूप म्हणजे खूपच. तेव्हा माझे मम्मी पप्पा पण होते. आणि या साईडला इथे दुकान वगैरे लागलेले असतात थोडेफार, प्रसाद वगैरेचे दुकान असतात. आणि इथं हे बघा खूप मोठं, खूप असं खूप मोठं मंदिर आहे. आणि तिकडनं जायला रस्ता आहे, बघू आपण तिथे आतमध्ये तर काही व्हिडिओ घेऊ देत नाही ते, पण मग आपण तिथे बाहेरचा व्हिडिओ घेऊ. बाहेरचं दाखवते मी तुम्हाला, बाहेरचं म्हणजे खूप छान आहे. इथे इथे पण एक कळस आहे, एवढा मोठा कळस आहे ना इथे. आणि गणपतीही येतो, गणपतीही दाखवते मी. हे बघा इकडून दिसेल थोडाफार, केवढा कळस आहे बघा, हो ना, खूप म्हणजे खूप मोठा कळस आहे. कॅमेऱ्यात जरी दिसत असला ना की छोटा आहे असं, पण मग ओरिजिनलमध्ये खूप मोठा कळस येतो. आणि तिकडनं एंट्रेस आहे मध्ये, पण मध्ये काही व्हिडिओ घेऊ देणार नाही. आता मी जाते आतमध्ये, दर्शन घेते आणि बाहेर आल्यावर, दर्शन घेऊन आल्यावर मग बोलते मी तुमच्याशी. चला तर नंतर बोलते. तर आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. या साईडने मागच्या दरवाजाने आलो आहे आम्ही. तर चला तुम्हाला तिकडे आणि भोजनालय पण एवढे छान भोजनालय आहे ना इथं, तुम्हाला दाखवते. माझ्या डोळ्यात काय गेलं काय माहिती.
तर त्या भोजनालय दाखवते मी तुम्हाला. चला भोजनालयाकडे जाऊ आपण. खूप म्हणजे इतकं छान वाटतं ना तिथं भोजनालयाजवळ गेलं ना, असं वाटतं की काय आणि काय नाही असं. तर तर तुम्हाला दाखवते मी तिथं गेल्यावर. चला ना, चला आपण जाऊ तिकडे. तर आज श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार ना, तर आज खूप गर्दी आहे मंदिरात. आहे बघा, खूप म्हणजे खूप दुरून लोक आलेले आहेत, भरपूरच गर्दी आहे आज तरी. बघा तुम्हाला बोलले मी की खूप मोठा गणपती आहे तिथं असं, तर तो गणपती दाखवते बघा, माझ्या पाठीमागे दिसेल तुम्हाला आता. दिसला दिसला का? मग मी काय म्हणते,
विचार
हे बघा किती छान आहे ना गणपती. आणि ते बघा तिकडे तुम्हाला तो कळस दाखवला ना मी, त्या साईडला बघा किती छान आहे ना. दोघं बाजूला बाजूला आहेत, पण असं वाटतंय की गणपतीच्या मागे कळस आहे असं, पण नाही, तसं नाही आहे. गणपतीच्या बाजूलाच आहे इकडे ह्या साईडला, गणपतीच्या पाठीमागे नाही आहे. किती छान दिसतंय बघा. इथं मी दिसतंय का मी? तर ते तुम्हाला दाखवते मी भोजनालय कुठे आहे असं. भोजनालय खूप छान आहे इथलं. तर मी तिथं विचारलं की एका जणाचे 50 रुपये तिथं जेवण करण्याचे. तर आज तर सोमवार आहे, तर सोमवारचा माझा उपवास आहे, मी तर काही करत नाही, मी पण तुम्हाला दाखवून देते मी बाहेरून कसं आहे भोजनालय असं. मंदिराच्या त्या साईडला असं ते इंग्लिश मीडियम आहे, इंग्लिश मीडियमच्या मुलांचा आवाज येतोय खूप खूप म्हणजे खूप आवाज येतोय. तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा हे भोजनालय, तुम्हाला सांगितलं ना मी, पार तिकटपर्यंत आहे. किती मोठं आहे बघा, आणि मधून खूप छान आहे. आपण एका दिवशी मी आले ना अजून तेव्हा तुम्हाला दाखवेल मी मधून कसं आहे असं. तर मग बघू. माझ्या पाठीमागे बघा आणि या साईडला बघा,
हेच कळालं नाही, कारण की त्या दिवशी रविवार संध्याकाळी होतं ना.
म्हणजे काही लोकांचे नाव लिहिले तिथे, त्यांनी काही दान वगैरे केलं असेल किंवा मग ते मंत्री वगैरे त्यांचे नाव आहेत तिथे. आणि आजूबाजूला बघा किती मस्त हत्ती आहेत ना.
सरांना बोला ना एकदा, म्हणजे झालंय बरं का काहीतरी बरं का बोलणं.
झाड बघा केवढे तिथं. ते बघा तिकडे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. तिकडे मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा फोटो काढू देत नाही, तिकडे फोटोही काढू देत नाही आणि व्हिडिओही काढू देत नाही. मी तुम्हाला सांगितलं ना तेव्हा आतमध्येही फोटो काढू देत नाही, तरी मी थोडीफार क्लिप घेतली आहे, तर ती क्लिप लावून देईल मी, ती दाखवेल तुम्हाला मी थोडी जी घेतली ती क्लिप. आणि इकडे ह्या साईडला ना काम चालू आहे बघा, इथं माती वगैरे आणून ठेवले. इथे मध्ये गेटचं काहीतरी काम चालू आहे वाटतं, तर तिकडे जाण्यासाठी आता सध्या तर मनाई आहे. हे बघा इथपर्यंत आहे भोजनालय, ह्या साईडला दिसतंय ना, तर इथपर्यंत भोजनालय तिकडून चालू होतं, तिथून चालू होतं, तर इथपर्यंत खूप मस्त असं आहे बघा. इकडे गणपती, तिकडे कळस आणि इकडे मी.
मस्त व्हिडिओ बनवला, शॉर्ट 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 व्हिडिओ सगळीकडे.
चला तर आता आपण घरी जाऊ, बघू घरी जाऊन दाखवते मी तुम्हाला. आणि त्या तिकडून बघा आम्ही आलो होतो त्या साईडने, या साईडने आलो होतो आम्ही. किती छान इंटरेस्ट आहे ना तिथला बघा. मग इथं मी आता फोटो वगैरे घेईल, मी फोटो वगैरे काढते, मग तुम्हाला दाखवेल मी तिथं थंबनेलला वगैरे तुम्हाला सांगेलच मी. मी काही व्लॉगमध्ये सस्पेन्स ठेवला नाही की आम्ही कुठे जातोय असं, कारण की दिसून जातं व्हिडिओमध्ये, थंबनेलमध्ये समजून जातं ना की कुठे जातोय असं. त्यामुळे मी काही सस्पेन्स ठेवत नाही, सांगून देते डायरेक्ट कुठे जातोय असं. चला तर मग भेटू घरी गेल्यावर. घरी गेल्यावर दाखवते. आता इथं काही प्रसाद वगैरे घेते, मग प्रसाद वगैरे घेऊन मग घरी जातो डायरेक्ट. घरी गेल्यावर भेटू मग आता. आणि या साईडने बघा दर्शन घेतलं का ह्या दरवाजाने बाहेर यावं लागतं मधून. इकडे प्रसाद वगैरे मिळतोय, तर आपण बाहेरून प्रसाद वगैरे घेऊ. बघा इथे किती छान आहे. आता इथे गणपती मंदिर आहे, पण गणपती मंदिरात जायसाठी आता भरपूर पाऊस सुरू झालाय आम्हाला. आता डायरेक्ट घरी जातो, गणपती मंदिरात एकाच दिवशी नंतर जाऊ. आता घरी गेल्यावर दाखवते मी तुम्हाला. चला आता घरी जातो. तर आता आलेलो आम्ही घरी आणि खूप पाऊस चालू होता, त्यामुळे मी काही जास्त व्हिडिओ घेतला नाही. थोडा थोडा क्लिप घेतल्या, थोड्या थोड्या क्लिप घेतल्या आहे मी आणि त्या दाखवते तुम्हाला. तर आज शेवटचा श्रावण सोमवार आहे ना, तर आता फराळ करायची राहिली, फराळ करून घेतो. चला तर मग फराळ झाल्यावर बोलते मी तुमच्याशी. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.